नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, दिवाळी ही जवळ आली आहे आणि आता या दिवाळी येण्याआधी आपल्याला काही वस्तू आहेत त्या घराबाहेर काढल्या पाहिजेत. या वस्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा एवढ्या जास्त प्रमाणात असते की त्याच्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही आणि आपण कितीही पूजा केली, आपण कितीही नाम जप स्मरण केले तरी घरामध्ये या वस्तू असल्यामुळे आपल्या दिवाळीच्या सणाचे पूर्ण फळ, पूजेचे पूर्ण फळ आपल्याला भेटत नाही. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे या काही वस्तू आहेत त्या घरातून बाहेर काढल्याच पाहिजे, कारण या वस्तूमुळे घरात नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती घरात येत नाही. माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिप्रिय आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची घरात येण्याआधी आपल्याला स्वच्छता ही झालीच पाहिजे. त्यामुळे आपण ज्या काही आता वस्तू बघणार आहोत त्या आपण घरातून काढल्याच पाहिजे. ज्या त्या काढल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होईल आणि आपल्याला पूजेचे पूर्ण फळ भेटेल. मंडळी, आपल्या कष्टासोबत आपल्या नशिबाची साथ ही आपल्याला मिळायलाच पाहिजे. त्याच्यासाठी ह्या गोष्टी करणे खूप गरजेचे असते. बघा, दिवाळी आता सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. सतरा ऑक्टोबरला वसुबारस आहे. या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होत आहे. दिवाळीचा पहिला दिवस आहे. दिवाळीच्या दिवसामध्ये वसुबारस, नरक चतुर्थी, धनत्रयोदशी, त्यानंतर लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज हे सर्व सण एवढे महत्त्वाचे असतात की प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे खूप असते. आणि अशा महत्त्वाच्या दिवशी आपण घरातले सर्वांनी मिळून पूर्ण भक्तिभावाने आपण पूजा अर्चा करत असतो आणि या पूजेचे पूर्ण फळ हे आपल्याला मिळावे ही आपली आपण अपेक्षा करत असतो आणि आपण भक्तिभावाने लक्ष्मी आईची सेवा करत असतो. ते तर या लक्ष्मी आईच्या सेवेसाठी लक्ष्मी आईला स्वच्छता प्रिय आहे, त्यासाठी मग आपल्याला असे वाटते की लक्ष्मी आईला आपण घरात बोलवण्यासाठी, आपल्या लक्ष्मी आईचे आपण स्वागत करण्यासाठी आपल्या घरातील जे काही नकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मक वस्तू आहेत त्या घरातून बाहेर काढल्या पाहिजेत. म्हणून घरातील ह्या ज्या काही गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही नक्की घा बाहेर काढल्याच पाहिजेत. तुम्हाला दिवाळीच्या आधी मी अगदी महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की करा. एरवी आपण घर स्वच्छ ठेवतच असतो, पण दिवाळीमध्ये विशेष स्वच्छता अभियान आपण हाती घेत असतो. त्यामागे सुद्धा काहीतरी कारण असते. कधी अशी ही कुठली कामे आहेत? सगळ्यात पहिले म्हणजे बघा, महिलांना सवय असते आपण घर स्वच्छ करत असतो, पण काही गोष्टी आपण विसरून जात असतो. पण दिवाळीमध्ये आपण सर्वात आधी आपले देवघर स्वच्छ करून घ्यायचे आहे. देवघर हे स्वच्छ हे झालेच पाहिजे. देवघरातल्या जुन्या वस्तू, देवांचे जुने कपडे, तुटके दिवे वगैरे असतील, समई असेल तर ते का पहिले काढून टाका. देवघरामध्ये फाटलेले ग्रंथ असतील तर ते त्यांचे विसर्जन करा. कुठेतरी पुरून टाका. देव देवघरामध्ये तुटक्या फुटक्या मूर्ती ह्या ठेवू नका, त्यामुळे तुम्हाला या सेवेचे पूर्ण फळ मिळत नाही. तुटलेले देव वगैरे असतात ना, ते पूजल्यामुळे उलट दोष वाढतात. त्या देवांची आपण पूजा करतो, आपल्याला वाटतं की आपल्याला आशीर्वाद मिळेल, पण तुटलेले खंडित झालेले मूर्ती कधीही पूजा करू नये. तुम्हाला देवघर पहिले स्वच्छ अगदी पुसून वगैरे व्यवस्थित टापटीप अगदी नीटनेटके करायचे आहे. ते देवघर अतिशय छान सुंदर असे सुशोभित करून घ्यायचे आहे. त्याला फुले वगैरे लावून त्यांना अतिशय सुवासिक असे ठेवायचे आहे. देवघरामध्ये तुम्ही अत्तर देखील लावून त्यांना त्या देवांच्या कपड्यांना देखील अत्तर लावून ते अतिशय सुवासिक असे तुम्ही देवघर करायचे आहे. देवघर छोटे असो किंवा मोठे असो, ते आधी स्वच्छ करायचे असते, कारण सुरुवातच आपल्याला देवघरापासून करायची आहे. घर हे भाड्याचं असो किंवा स्वतःचे असो, सण हा आपला स्वतःचा आहे, त्यामुळे तुम्ही घराची स्वच्छता ही करायलाच पाहिजे. घरातील जे काही जाळे जळमटे आहेत ते तुम्ही काढायला पाहिजे. अडगळीतले जे काही सामान आहे ते तुम्ही काढून दिले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे किचन. किचन ही सर्वात महत्त्वाची रूम आहे. बघा, आपण शिजवलेले अन्न खात असतो. अन्नपूर्णा देवतेचा आपल्यावर आशीर्वाद आणण्यासाठी आपल्याला किचनामध्ये किचनमध्ये सर व्यवस्थित सगळे चेक करायचे आहे. तुमचे जे धान्याला कीड लागलेले असेल ते बाहेर काढून टाका. किचनमध्ये तुमच्या बुरशी लागलेले पदार्थ, फ्रीजमध्ये खूप दिवस ठेवलेले पदार्थ हे तुम्ही टाकून द्या. वर्षानुवर्ष आपण फ्रीजमध्ये ठेवलेले वस्तू असतात ते देखील तुम्ही काढून टाका. घरामध्ये कडधान्य ठेवलेले असतात ते खराब झाले असतील त्यांच्याकडे लक्ष द्या, त्या ते देखील तुम्ही टाकून द्या. किंवा कीड लागलेले धान्य हे तुम्ही घरात ठेवू नका, कारण कीड लागलेले धान्य हे आपल्याला गरिबी आणत असते, त्याच्यामुळे ते धान्य तुम्ही घरात ठेवावे नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे जे तुटलेले फुटलेले चिरलेले डबे जे असतील, कपबशी असतील, ग्लास असतील ते तुम्ही काढून टाकावीत. दिवाळीच्या दिवसामध्ये मांसाहार, मद्यपान वगैरे अजिबात करू नका. सणासुदीचे दिवस आहेत. लक्ष्मी मातेचा वास हा सहवास हा सर्वीकडे असतो. फ्रीजमध्ये खूप दिवस नॉनव्हेज वगैरे देखील असते, ते देखील तुम्ही काढून टाका. फ्रीज पूर्ण स्वच्छ करून टाका, कारण जर का आपण दुसरा पदार्थ ठेवलं की त्याचा वास हा त्या वस्तूंना, त्या पदार्थांना लागत असतो. त्यामुळे फ्रीजमध्ये जर का तुमचे नॉनव्हेज वगैरे असतील तर ते तुम्ही काढून टाका. किचन स्वच्छ राहिले तर मन देखील आपल्याला प्रसन्न वाटते आणि छान वाटते. सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. अन्नपूर्णा मातेचा तिथे वास असतो, त्यामुळे किचन हे स्वच्छ झालेच पाहिजे. नंतर तुम्हाला प्रत्येक रूममध्ये गंगाजल टाकायचे आहे, गोमूत्र शिंपडायचे आहे. जर का तुमच्याकडे गुलाबजल पा पाणी देखील असले ते देखील शिंपडले तरी चालते. प्रत्येक रूमचे हे शुद्धीकरण हे करायचे आहे.
त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर महिलांचे काही सवय असते की कपडे कितीही जुने झाले तरी ते टाकून देत नाहीत, ते सांभाळून ठेवतात. हा महिलांचा स्वभावच असतो. पण हे कपडे आपल्याला होत नाहीये किंवा ते कपडे आपण वापरणे योग्य नाही आहे तर ते धुवून कुणाला तरी दान करून टाका किंवा जर का फाटके तुटके असतील तर ते काढून टाका, फेकून द्या. घरातील अडगळीचे सामान असते ते चेक करा. घरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण काही वस्तू या आपल्याला लागत नाही म्हणून त्या ठेवत असतो, ते आपल्याला लक्षात नसतात. त्याच्यामुळे माळ्यावर, कानाकोपऱ्यात, आपल्याला पलंगामध्ये किंवा दिवाणमध्ये आपण काही वस्तू अशा असतात ते आपल्याला लागत नाही पण आपण त्या ठेवत असतो. मग तेथे एवढे सामान जमा जमा होते की आपल्याला ते आवरायला देखील कंटाळा येऊन जातो. आपण ते नंतर बघू असे करून ते ठेवून जात राहून जाते. मग पण तो भाग अस्वच्छ राहिल्यामुळे देखील तिथून नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडते. नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात तिथे जमा होते, त्याचा परिणाम देखील आपल्यावर होत असतो. त्याच्यामुळे कंटाळा न करता त्या वस्तू तुम्ही चेक करा आणि ती बा बाजू पूर्ण साफ करून घ्या. दिवाळीच्या दिवसात या जो जो काही कानाकोपरा असतो, अडगळीचे सामान असते ते पूर्ण साफ करणे गरजेचे असते. कारण माता लक्ष्मीचे पूजन आपण घरी करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला घरातील कानाकोपरा, अडगळीचे सामान, किचन तसेच जुने कपडे, जुने चपला ज्या लागत नाही त्या देखील टाकून दिल्या पाहिजेत. घरा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या देखील आपल्या आयुष्यामध्ये खूप परिणाम करत असतात. त्यामुळे कंटाळा न करता या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही नीट लक्ष द्या. आता घरातील मुख्य दरवाजा, घरातील मुख्य दरवाजा हा सर्वात महत्त्वाचा आणि आपल्या घराचा मुख्य भाग आहे. घराचा मुख्य दरवाजा आवाज येत असेल, कडी व्यवस्थित नसेल, आधी ते नीट करून घ्या. घरातील दरवाजातूनच आपली जी काही नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा जी काही असते ती येत असते. कधी पण दरवाजा बंद चालू करताना आवाज येत असतो की त्या आवाजामुळे आपल्याला अक्षरशः अंगावर काटे येत असतात. त्याच्यामुळे आधी घराचा दरवाजा जो तो जो सेफ्टी डोअर असो किंवा मेन दरवाजा असो तो रिपेअर करून घ्या. या घरातील दरवाजा हा सुशोभित असा असला पाहिजे, प्रसन्न दिसला पाहिजे, हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. घराचा दरवाजा हा अगदी स्वच्छ सुंदर असा दिसावा. त्याचे काही डाग गीचे डागडुगीचे काम असेल तर ते तुम्ही का करून घ्या. मुख्य दरवाजा हा व्यवस्थित सुशोभित आणि सुंदर असला तर त्याच्यामुळे देखील घरात सकारात्मक ऊर्जा लक्ष्मी माता आकर्षित होते. द घराच्या मुख्य दरवाजावर तोरण लावणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. तोरण हे आपण फुलांचे लावतो.
आणि आंब्याच्या पानाचे देखील लावतो. पण सर्वात महत्त्वाचे तोरण म्हणजे घराच्या दरवाजावर तुम्ही कवड्याचे तोरण लावावे, कारण कवड्याचे तोरणामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होत असते आणि नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येत नाही. आणि जर का खराब झाले असेल आधीचे जे जुने तोरण असेल तर ते तुम्ही काढून टाका, दुसरे चांगले असे कवडीचे तोरण तुम्ही घेऊन या आणि ते मुख्य दरवाजावर लावावे. घरातील सगळे जेवढे काही कचरा आहे तो तुम्ही आधी काढायचा आहे. घरामध्ये आपण जेवढी स्वच्छता ठेवाल तेवढी आपली प्रगती ही ठरलेली असते. त्याच्यामुळे घरामध्ये स्वच्छता ही झालीच पाहिजे. घरातील तुटके फर्निचर वगैरे देखील असतील ते देखील तुम्ही नीट करून घ्या. नंतर तुमचा टेबल जर का खराब झाला असेल तर तो तुम्ही नीट करून घ्यावा. नंतर त्याच्यानंतर स्वच्छ घर हे झाल्यानंतर घरामध्ये जर का कुठे रंगरंगोटी करायची असेल ते देखील तुम्ही करून घ्या. घर हे अतिशय प्रसन्न आणि सुंदर असे दिसले पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या बेडमध्ये जर का आवाज येत असेल, करकर असा काही वेळेस आवाज येत असतो, त्यामुळे तो त्या देखील त्यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते काही वेळेस, तर तो देखील तो आवाज देखील तुम्ही नीट करून घ्या. तुमचे कपाटाचे दरवाजे जे काही असतील तिथे आवाज आला नाही पाहिजे. ते जे जिथे करकर असा आवाज येतो कपाटामध्ये, दरवाजामध्ये, सेफ्टी डोअरमध्ये किंवा घरातील कुठल्याही वस्तूमधून, फ्रीजचा दरवाजा, ते सर्व दरवाजे, तुमचे ड्रॉवर वगैरे ते सर्व नीट करून घ्या, कारण हे खराब होणे देखील अशुभ असे संकेत असतात. त्याच्यामुळे ते नीट करून घेणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्याच्यातूनच आपली प्रगतीही ठरलेली असते. हे खूप महत्त्वाचे असते. आपण काही वेळेस तिथे दुर्लक्ष करत असतो, पण हे वर्षभर आपण आपल्याला त्याचा त्रास होत असतो. लक्ष्मी आईला या सर्व गोष्टी ह्या आवडत नसतात, त्यामुळे आपण या सर्व गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे, स्वच्छता केली पाहिजे. घरातील आपली जी काही आवाज येत असतील काही दरवाजांमधून, बेडमधून किंवा कपाटांच्या दरवाजांमधून, ते देखील तुम्ही ते नीट करून घ्यावे. आपल्या घराच्या बाथरूममध्ये आपले टॉयलेट बाथरूमचे दरवाजे, काचे, खिडक्या जे काही असेल ते देखील तुम्ही नीट करून घ्या, कारण ह्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. कारण टॉयलेट बाथरूममधून नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात बाहेर पडत असते, त्यामुळे ह्या वस्तू ते देखील तुम्ही नीट करून घ्यावे. किचनमध्ये तुमची सिंक हे जर का गळके असेल, तिथून जर का घाण पाणी बाहेर पडत असेल तर ते देखील तुम्ही नीट नीट करून घ्या, कारण ते देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. जिथे अस्वच्छता असते तिथे नकारात्मक ऊर्जा असते आणि माता लक्ष्मी ही काही घरात येत नाही. तुम्ही कितीही पूजा केली तरी देखील येणार नाही. त्याच्यामुळे तुमचे गळके नळ नीट करून घ्या, त्याच्यामुळे देखील आर्थिक समस्या ह्या निर्माण होतात. गळके नीट करणे हे तेवढेच महत्त्वाचे आहे. तुमचे घरातील जे काही बाथरूम, टॉयलेट बाथरूममध्ये जे काही प्रॉब्लेम असतील ते देखील तुम्ही घरातील ज्या काही वस्तू असतील त्या देखील तुम्ही नीट करून घ्या. या सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा ह्या आपल्या जी आयुष्यावर भरपूर परिणाम करत असतात. घरातील टॉयलेट बाथरूम हे स्वच्छ करणे हे खूप महत्त्वाचं आहे. वर्षभर त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. दिवाळीचे हे पाच सहा दिवस एवढी सकारात्मक ऊर्जा असते की जर का आपले घर घाण असेल तर सकारात्मक ऊर्जा ही घरात येत नाही आणि नकारात्मक ऊर्जा ही घरात वावरत असते. त्यामुळे या सर्व गोष्टीकडे तुम्ही नीट लक्ष द्यावे. तसेच घरातील इलेक्ट्रिक वस्तू, सामान, मोबाईल, घड्याळ जे काही असेल ते देखील तुम्ही नीट करून घ्यायचे आहे. तुमचे जे काही इलेक्ट्रिक वस्तू असतील त्या नीट करून घेणे तेवढेच महत्त्वाचे आहे. घरामध्ये बंद घड्याळ घड्याळ हे देखील आपली प्रगती थांबवते, आपल्या आर्थिक हानी त्याच्यामुळे होत असते. त्याच्यामुळे घरातील लोकांची आपल्या घरातील लोकांची प्रगती ही होत नाही, थांबून राहते. त्यामुळे बंद घड्याळ जर का तुम्हाला पाहिजे असेल तर ते नीट करून घ्या किंवा ते टाकून द्या किंवा ते जर का तुमच्या उपयोगी नसेल तर तरी तर ते तुम्ही कोणाला तरी देऊन टाका. त्याच्यानंतर घरातील उत्तर दिशा ही आणि ईशान्य दिशा ही कुबेरांची आणि देवांची मानली जाते. त्याच्यामुळे तुम्ही उत्तर दिशेला, ईशान्य दिशेला कुठलीही जड वस्तू अशी ठेवू नका, ती नेहमी स्वच्छ ठेवा. तुम्ही या सणाच्या दिवसा दिवसामध्ये तुम्ही उत्तर दिशेला, कुबेराच्या दिशेला आणि ईशान्य दिशेला ह्या कुठल्याही दिशेला तुम्ही एक दिवा तर नक्कीच लावावा. ईशान्य दिशा ही देवांची मानली जाते, त्यामुळे या दिशावर तुम्ही कुठलेही जड सामान असे ठेवू नका. त्याच्यानंतर तुमचा ज्या काही जर का तुमच्या उत्तरेला जड सामान ठेवत असाल तर तुमच्या पैशाची हानी होत असते, तुमच्या आर्थिक समस्या ह्या निर्माण होत असतात, धनहानी होत असते, घरात पैसा टिकत नाही, खूप कष्ट करून सुद्धा तेवढा मोबदला मिळत नाही, कर्ज कमी होत नाही, कर्जाचा डोंगर हा वाढतच जात असतो, पैशाच्या बाबतीत कुठेतरी अडकतात. अशा या सगळ्या समस्या आपल्याला येत असतात. सुकलेले झाडे वगैरे घरात असतील तर ते तुम्ही काढून टाका किंवा त्यांना जर का ते चांगले असतील तर त्याची वाळलेली पाने ही काढून टाका आणि त्यांना खत पाणी देऊन त्यांना हिरवेगार करा. ते खराब असतील तर ते काढून टाका. झाडामध्ये देखील वास्तुशास्त्र असते, कारण कुठले झाड हे घरामध्ये ठेवावे आणि कुठले झाड घ घरामध्ये ठेवू नये हे देखील आपल्या प्रगतीवर अवलंबून असते. त्याच्यामुळे तुम्ही जर का जर का वाळलेले सुकलेले झाड असतील तर ते तुम्ही काढून टाका, नाहीतर त्यांना खत पाणी करून त्यांना व्यवस्थित वाढवून तुम्ही तुमची व्यवस्थित बाल्कनी करून घ्या, झाडे हे व्यवस्थित करून घ्या. सणासुदीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे तुम्ही घरामध्ये भांडणे तंडणे करू नका, वादविवाद करू नका. कारण या सणासुदीच्या दिवसामध्ये जर का तुम्ही घरामध्ये वादविवाद केला तर लक्ष्मी माता ही घरात येणारच नाही. कारण घरात जिथे वाद असतात, भांडणे असतात, तिथे शिवीगाळी असतात, महिलांचा जिथे अपमान होतो, मुलींचा अपमान होतो, किंवा महिला या पुरुषांना देखील अपमान करतात, काही देखील घाणेरडे बोलतात. ते तसे बोलल्यामुळे माता लक्ष्मी तिथे थांबतच नाही तर येत पण नाही. तर त्यामुळे घरामध्ये वादविवाद तुम्ही करू नका. या सणासुदीच्या दिवसामध्ये घरामध्ये सात्विक लहरी आणि सात्विक वातावरण हे कसे निर्माण होईल हे तुम्ही पुरेपूर प्रयत्न करा. दिवाळीच्या दिवसामध्ये तुम्ही सकाळी लवकर उठून छान आंघोळी वगैरे करून तुम्ही नेहमी दिवाळीच्या दिवसामध्ये एक सुंदर अशी छोटीशी का होईना पण रांगोळी नक्की काढावी. त्याच्यामुळे घरात देखील सकारात्मक ऊर्जा येते आणि आपला घराचा दरवाजा हा सुशोभित आणि सुंदर असा दिसतो. त्याच्यामुळे या सणासुदीच्या दिवसामध्ये भांडणे तंडणे करू नका, वादविवाद करू नका. बघा, घरामध्ये एका हाताने कधीही टाळी वाजत नाही. एक बोलला तर दुसरा हा बोलणारच. त्याच्यामुळे तुम्ही घरामध्ये एकमेकांना समजवून नीट सम व्यवस्थित बोलून तुम्ही तुमचे प्रश्न समज समजून घ्या, मिटवून घ्या. त्यामुळे घरामध्ये आपल्या सात्विक लहरी या सणाच्या दिवसामध्ये लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कशी येईल त्याचा प्रयत्न करा आणि घरातील वातावरण हे प्रसन्न ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. घर हे पूर्ण तुमचे स्वच्छ झाले, साफसफाई झाली. जेव्हा जेव्हा तुम्ही साफसफाई कराल, साफसफाई ही एका दिवसात काही जणांची होते, काही जणांची होत नाही. तेव्हा जर का पूर्ण साफसफाई झाल्यावर तुम्ही घरामध्ये पाण्यामध्ये मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकावी आणि पूर्ण फरशी ही पुसून घ्यावी. तसंच तुम्ही सणासुदीच्या दिवसामध्ये संध्याकाळच्या वेळेस तुम्ही कचरा अजिबात काढायचा नाही, कारण सणा सणाच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस कचरा काढल्यामुळे देखील माता लक्ष्मी ही घरात येत नाही. आपली लक्ष्मी ही आपण बाहेर काढायची नसते, आपण घरातच ठेवायची असते. आणि जर का तुम्ही झाडू मारला जरी असेल तरी तुम्ही तुमचा कचरा हा फेकून देऊ नका, तो एका ठिकाणी व्यवस्थित ठेवा. कारण संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी माता येण्याची ही वेळ असते. त्याच्यामुळे घरात संध्याकाळच्या वेळेस तुम्ही लक्ष्मीचा अपमान करू नका. घरामध्ये तुम्ही काहीही श्रीसुक्त, लक्ष्मी अष्टक किंवा विष्णू सहस्त्रनाम किंवा शंकरांचे महादेवाचे महामृत्युंजय मंत्र असे काहीही स्तोत्र मंत्र घरात लावून ठेवावे. त्याच्यामुळे घरात सकारात्मक वातावरण हे निर्माण होते आणि या केल्यामुळे देखील आपल्याला असा असा वेगळा आनंद आणि प्रसन्नता वाटते. घरामध्ये अडगळीची असणे हे वास्तूच्या दृष्टीने खूपच घातक असते. घर हे छोटे असो किंवा मोठे असो, आपले स्वतःचे असो किंवा भाड्याचे असो, ते स्वच्छ आणि टापटीप ठेवणे हे तेवढेच महत्त्वाचे असते. आपल्या घरामध्ये मोजक्याच वस्तू ठेवा, त्याच्यामुळे घरामध्ये चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. अतिशय गजबजलेले आणि अडचण करून ठेवल्यामुळे देखील घराची आपल्याला नकारात्मक ऊर्जा ही कुठून निर्माण होईल त्यामुळे सांगता येत नाही. साफसफाई नसल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही मंगल लहरी असतात त्या काही निर्माण होत नाही, त्यामुळे आपल्या घराची विल्हेवाट लागायला सुरुवात होते. म्हणून कृपा करून काळजी करून घ्या. मंगल लहरी निर्माण घरामध्ये कशा निर्माण होतील याचा तुम्ही विचार करा. घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, छान सुवासिक अशी फुले घरात आणून ठेवा. घरामध्ये सुवासिक वास हा नेहमी ठेवावा. तुम्ही ताजे टवटवीत अशी सुंदर अशी फुले या सणाच्या दिवसामध्ये तुम्ही नक्की घरी आणावी. तसेच तुम्ही मंद स्वरामध्ये कुठलाही नामजप स्मरण यूट्यूबवर लावून ठेवावा. विष्णूचे सहस्त्रनाम कुठलेही तुमच्या आवडीचे तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करावे. तुमच्या घरामध्ये अत्तर किंवा गुलाबजल हे पसरवावे, त्याच्यामुळे देखील माता लक्ष्मी ही घरामध्ये आकर्षित होत असते. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या महत्त्वाच्या आहेत. ह्या मी तुम्हाला सारख्या सांगत आहेत, कारण काही काही वेळेस आपल्या ह्या गोष्टी ह्या राहून जातात, त्याच्यामुळे या गोष्टी करणे देखील तेवढेच महत्त्वाचे असते. मंडळी, ह्या साध्या पण खूप महत्त्वाच्या अशा ह्या गोष्टी आहेत. त्याची साफसफाई कुठे काही घरामध्ये जी काही साफसफाई आहे ती तुम्हाला करायची आहे. तुमच्या घरामध्ये काही अडगळीचे सामान आहेत, हे कुठे आहे काय आहे हे सगळं तुम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळे या गोष्टी तुम्हाला नीट लक्ष देऊन काळजीपूर्वक करायच्या आहेत. कारण तुम्ही जर का कंटाळा केला तर वर्षभर तुम्हाला त्याचा परिणाम भोगावा लागेल, त्याच्यामुळे या गोष्टी तुम्ही केल्याच पाहिजेत. तर मंडळी, असा हा अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या छोट्याशा गोष्टी आहेत पण त्या या दिवाळीच्या दिवसामध्ये माता लक्ष्मी घरी येण्याच्यासाठी तुम्हाला या गोष्टी करण्या देखील खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या तुम्हाला मी तुम्हाला अतिशय कळकळीने सांगत आहे की माता लक्ष्मीला घरी येण्यासाठी माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिप्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टी नक्की कराव्यात. घराची साफसफाई ही नक्की करावी. आडगळीचे सामान असतील घरात भांडणे तंडणे करू नये. आडगळीचे सामान असतील ते तुम्ही काढून टाका. घरातील माता भगिनीचा पुरुषांनी अपमान करू नये, तसेच पतीने पत्नीचा अपमान करू नये आणि पत्नीनेही पतीला काही अपशब्द हे बोलू नये. त्याच्यामुळे देखील माता लक्ष्मी ही या दिवसामध्ये नाराज होत असते. त्याच्यामुळे तुम्ही घरात जस सात्विक लहरी कशा निर्माण होतील याचा प्र तुम्ही पुरेपूर प्रयत्न करा आणि जेवढे होईल तेवढे तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, शुभ दीपावली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.